आणि आज आपल्या इथे माझी शाळा या नावाने आपण इथे एक प्रोजेक्ट उभा करतोय. आता थोडासा दुसरा विषय असा आहे की माझी शाळा असं नाव आपण का दिलं, तर त्याच्या मागे आमची कल्पना अशी आहे की आपला हा जो भाग आहे, मग अशी आपले अँकर सांगतच होते की ही भूमी जी आहे ही बुद्धिवंतांची आहे.
निश्चितच आहे. पण काय झालेलं आहे माहिती का, बुद्धिमंतांच्या भूमीमध्ये एक I A S I P S officers तयार होतात किंवा एम पी एस सीचे काहीतरी क्लास वन ऑफिसर्स तयार होतात किंवा माथाडी कामगार तयार होतात. याच्यामध्ये कुठेतरी अजून आहे ना बुद्धी, का या दोन बुद्धींचे जे टोक आहे त्याच्यामध्ये काही नाहीच आहे, आहे याच्यामध्ये सुद्धा एक तार आहे आणि ती तार जोडायची कशी, तर ती तार जोडण्यासाठी त्यांना वेगवेगळ्या संधी निर्माण करून दिल्या पाहिजेत. आणि पोदार इंटरनॅशनल स्कूलची आपण ही जी फ्रँचायझी घेतो याचा उद्देशच तो आहे की हा जो मधला जो गॅप अनालिसिस आहे, ह्या गॅप अनालिसिसमध्ये आपल्याला प्रत्येकाला त्याच्या त्याच्या गरजेनुसार आपल्याला शिक्षण देता आलं पाहिजे, त्याच्यासाठी त्या संधी निर्माण करून देता आलं पाहिजे. मग आपल्याकडे माण खटाव तालुक्यामध्ये शाळा नव्हत्या का, का नाहीत का? आहेत ना, आहेत, निश्चित आहे. पण कसं असतं की प्रत्येकाचं कुठल्याही घटनेकडे बघण्याची जी दृष्टिकोन असतो तो आपल्याला दृष्टिकोन बदलायचा आहे. आपल्याला आता या माण आणि खटावमध्ये आपण सगळेजण म्हणतात की माणमधला हा फक्त दगड आपला जो खडक आहे हा खंबीर आहे, कणखर आहे, अमुक आहे, तमुक आहे. अरे त्या खडकाला आकार देण्यासाठी काहीतरी आपण नियोजित, नियोजनबद्ध आणि समय सूचकतेने आपण काहीतरी प्रयत्न केले तर त्या खडकातून अत्यंत सुंदर मूर्ती आपल्याला निर्माण करायची आहे. आणि अशा सुंदर मूर्ती निर्माण करण्यासाठी म्हणून आपण या त्याला कसं आहे, तो शिल्पकार सुद्धा तसाच लागतो ना. शिल्पकार जर तज्ञ असेल तरच त्या दगडामधून सुंदर मूर्ती तयार होणार आहे. आणि म्हणून आपण काय करतोय, पोदार इंटरनॅशनल स्कूलच्या माध्यमातून अनेक सुंदर सुंदर शिल्पकार आपण इथे बोलवून घेणार आहे आणि त्या शिल्पकारांच्या माध्यमातून आपण हा जो गॅप आहे मधला, हा गॅप भरून काढणार आहे की समाजाला प्रत्येकाची गरज आहे. समाजामध्ये फक्त डॉक्टर इंजिनियर्सच पाहिजेत का? नाहीत. डॉक्टर बी एम डब्ल्यूतून चाललेला असेल आणि त्याची गाडी जर पंक्चर झाली तर पंक्चर काढायला आपल्याला टायरवालाच लागतो की नाही, त्याची सुद्धा समाजाला गरज आहे.
त्याचं विजन खूप मोठं आहे. गेल्या दहा पंधरा वर्षापासून मी बघतोय की शून्यातनं जो मुलगा एका छोट्याशा दोन खणाच्या तीन खणाच्या घरामध्ये चार खणाच्या घरा घरामध्ये राहत होता, रोजच्या उदरनिर्वाहाच्या साधनासाठी संघर्ष करणारं हे कुटुंब, पण प्रचंड मेहनत कष्ट घेऊन आज मला वाटतं जिल्ह्यामध्ये असं एखादं गाव नसेल की तर जिथे ज्या ठिकाणी धनंजयची प्रॉपर्टी नाही. एक खूप चांगला व्यावसायिक, खूप चांगला विजन असणारा मुलगा. आणि खऱ्या अर्थानं आज मला धनंजय एक व्यावसायिक म्हणून आजपर्यंत मी त्याच्याकडे बघत होतो, एक लँड डीलर म्हणून मी त्याच्याकडे बघत होतो, पण आज धनंजय तुझ्याकडे बाकी खूप क्षमता आहे हे आजच्या या उपक्रमाच्या निमित्तानं लक्षात आलं. मी मनापासून धनंजय तुझ्या या उपक्रमाला, तुमच्या सगळ्यांच्या उपक्रमाला मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आपल्यामध्ये प्रचंड मेहनत करायची तयारी आहे याची जाणीव आहे, कारण ती माणदेशी माती आहे.
भाऊ, काय सांगाल तुम्ही या सगळ्या दुष्काळी पट्ट्यामध्ये आज ही शाळा सुरू होती, आमदार म्हणून काय?
खरं तर मी खटावमानच्या जनतेच्या वतीनं प्रभुणे मॅडम असतील, धनंजय असेल किंवा पोद्दार स्कू स्कूलचे प्राचार्य असतील, या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी खटावमानसारख्या दुष्काळी भागामध्ये इथल्या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं आणि या स्पर्धेच्या युगामध्ये ही मुलं टिकावी आणि या स्पर्धेमध्ये त्यांनी संघर्ष करून स्वतःचं आयुष्य चांगलं घडावं म्हणून एक चांगला उपक्रम या ठिकाणी त्यांनी सुरू केलेला आहे. तसं पाहता हे खूप धाडसाचं काम आहे, परंतु त्यांनी ते धाडस केलेलं आहे आणि मला खात्री आहे की सगळीच लोकं कष्ट करणारी, मेहनत करणारी आहे आणि त्या मेहनतीतनं हे खूप चांगलं स्कूल उभं करतील. या स्कूलमधून खूप चांगले विद्यार्थी स्वतःचं आयुष्य घडवतील याची मला खात्री आहे. मी मनापासून या सगळ्या ट्रस्टच्या संचालकांना मनापासून धन्यवाद देईन आणि त्यांना मनापासून शुभेच्छा देईन की आपल्या हातून हे सदकार्य सत्कार्य आहे ते चांगलं घडावं आणि उद्याचं खटावमानचं भविष्य आपल्या या संघर्षातून, आपल्या कष्टातून उभं राहील. धन्यवाद.
आज वडूज तालुका खटाव या ठिकाणी धनंजय एज्युकेशन फौंडेशन संचलित माझी शाळा पोदार लर्न स्कूलच्या इमारतीचा भूमिपूजन स- सोहळा माननीय माण खटावचे आमदार जयकुमार गोरे साहेब यांच्या शुभ हस्ते व अ, माननीय प्राचार्य A K Singh sir, Podar international school Satara यांच्या उपस्थितीत पार पडला. या ठिकाणी आम्ही अ, माण खटावच्या दुष्काळी भागात एक चांगलं अ, शिक्षण अ, सामान्य मुलांना मिळावं, सामान्य कुटुंबातील लोकांना मिळावं यासाठी ही संस्था उभी करत आहोत. त्यासाठी सगळ्यांचे आशीर्वाद आहेत आणि आम्हाला नक्की खात्री आहे तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादानं, सगळ्यांच्या हा आशीर्वादानं हा ही शिक्षण संस्था चांगली भरारी घेईल आणि ते तुम्हाला पुढील काळात निश्चितपणे जाणवेल, एवढीच अपेक्षा. धन्यवाद.